लेकी बाळी हो, आज सगळ्या भाज्या खाल्ल्या तुम्ही, पण मोदकची आमटी खाल्ली का तुम्ही कवाच? नाही खाल्ली. मग मी आज तुम्हाला मोदकची आमटी करून चटकबाज घालते. आणि बघा, असंच आजीला शेपूट राहू द्या आणि चटकबाज तरीबाज करून घालते तुम्हाला आमटी आज. संध्याकाळची खा नाही तर सकाळची खा, अशी करून घालते तुम्हाला. मोदकच्या आमटीला काय काय लागत आहे हो का तुम्हाला मी सांगते. मीठ घेतलंय, लवंग मिरे पान मसाला घेतलाय, धने घेतलेत, लाल मिरची घेतली, शेंगदाणे घेतलेत, फुटाणे घेतलेत, लसूण खोबरं घेतलंय, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली, बेसन पीठ घेतलं. आमटी करून खाणं चव बघा हाताची, ह्या पाची बोटाची फक्त. आता का पावसाने सारा चिखल होत होता चुलीवर, तर आता हे चित्र काढलेत, पत्रे का टाकले, तर चौकून रंग दिला, पेंटिंग केली चुली सकट, फुलाची माळ केली. आता चौकून चांगलं केलंय, तुम्हाला चांगलं दिसतं का लेकी बाळी हो? तवा टाकून घेते तापायला आणि शेंगदाणे टाकीते, तापून ऊन करून घेते, त्याची भुकटी करते. तवा गरम झाला, शेंगदाणे टाकून घेते. शेंगदाणे भाजलेत, शेंगदाणे काढून घेते. मोदकला लालच घाली जा शेंगदाणे आणि लाल मिरची, आणि आमटीला हिरी घाली जा. मिरच्या टाकल्यात, भाजू घातल्यात. तेल टाकताना का जपून टाका, नाही तर नाकावर तोंडावर घेताना उडून शिन टाणकून मिरची उडती का लगे नाकावर येऊन पडती. हे बघा कशा उडत. अशा उडत्यात मिरची वाली मिरच्या. आता धने टाकीते, आता धने टाकले, असे तळू तळू घ्यायचे धने, मिरची धने फुटाणे भाजून घेते. आता काढून घेते. तर थोडं थोडं तेल टाकीते, कांदा टाकीते, लवंग मिरे टाकीते. तेव्हा का भाजायला, तेव्हा का असा भाजून घ्यायचा कांदा, लवंग मिरी लागल्या उडायला, टाना टाना उडत आता. बघा आता काढून घ्यायचं. भाजलेला कांदा आहे चुलीतला. असंच करीत झाली की बाई हो, आणि खात जा आमट्या चिमट्या काही बी तुम्हाला जसं पटन तसं करून खात जा. लेकी बाळी हो, पिठाचे खळगुटं खाल्ले तर आता कोणी खाईनात. आता एक दिवस पिठाचा खळगुटच खाऊ आपण सगळेजण. मसाला करून घेते मोदकचा मिस्करामध्ये शेंगदाणे, लाल मिरची, मीठ. अगोदर शेंगदाणे वाटीते.
घेतलेत मसाला येऊ. आता मिरची, लाल मिरची, मीठ. आता मिरचीमध्ये शेंगदाण्याचा भुगा वाटूला टाकून घेते, परत मिक्स करते. मोदकचा मसाला झाला तयार. शेंगदाणे, मिरची, मीठ. आता हा बघा काढून घेते. मिस्करामध्ये का खोबरं हे सगळं वाटाणे एवढं काढून घेते. वाटण बिंगून घेतले, खोबरं लसूण पाटीवर चेचून घेते. आता कढई तापायला ठेवते. काळ्या मसाल्याला का तेल जास्तच लागत जरशी परताय करताना. तेल वगैरे तेल टाकलं, तेल टाकलंय ऊन व्हायला. खोबरं लसूण टाकी ते परतायला. कढीपत्ता टाकते चवीला, भारी चव येते. आता हळद टाकीते थोडीशी. आता कांदा लसूण टाकीते परतायला. आता लाल मिरची टाकीते परतायला. आता काळा मसाला टाकीते. आता गरम मसाला टाकीते. आता वाटण टाकीते परतायला वाटलेलं. तुमचे जेवढे माणसं असते तेवढ्या माणसाचा परमाशीर टाकायचं पाणी आणि करायची. तर कायला नाही पुरत, कायला जास्त आवडत, तर मग पुरत नाही तर जास्त कमी जरी जायचं जरशी माणसाच्या मापानं. आता आमटीला कढी अवसर मोदकचं मळीते आणि मोदक करून घेते. तिचं बेसन पीठ आपलं घरचं, आता एवढं मळून घेते. आता ह्या बघा ओवा टाकलाय, चाट मसाला टाकलाय. आता आता मळू मळू घेते. का असं काला काला करू, काला कर.
चाट मसाल्याने चाटून पुसून खातं, काहीच उरत नाही कढईमध्ये, इतका भारी येते चवीला, म्हणून ते टाकावं लागत. मोदकला कसं भरितो तसं कूट भरून घेत जायचा आणि मग त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट ते भरायचं आणि कडा आला का त्याच्यात सोडून द्यायचं. सोप मोदकची, लय अवघड नाही. कडाला मीठ टाकायचं म्हणजे चव वाढती, खराट होतं काळणी होतं, असं चव नाही देत मग. असं मळीवून घेत जायचं लेकी बाई हो. आणि आता हो का मी तुम्हाला असं करून दाखवते. त्याच्यात भरायचं आणि कडाच सोडायचं. हो का असं लाट्या करायच्या, असं असं करायचं. हा बघा, हा बघा इकडे बघा, असा कूट भरायचा. झाला का मोदक? असंच करीत जायचं आणि उकडायला टाकीत जायचं, कडाच सोडायचं. उकडायला म्हणजे पाण्यात टाकता नाही तर म्हणतात म्हातारी म्हणली उकडायला टाका, मग टाकावं पाण्यात. आता असे उकडायला टाकायचे. लेकी बाळी हो, सर पाणी गाळायचं. मग चुलीवर भाकर नसं करता येत, काढून नसं करता येत. नातानं माझ्या पत्रे टाकले म्हणून तरी बरं झालंय, सर ओलच आहे तरी अजून खाली. नातू लय चांगला आहे. का सोडून घ्यायचे लेकी बाळी होते आपल्याला आमटीमध्ये. आमटीला कडा आला आता त्याच्यात सोडून देते आणि वरून झाकण ठेवते. मग वापरले का मग असे मऊ शिजले का मग भारी फोडून खाल्ले का सारा सारा कुठंच त्याच्यात आतमध्ये भारी लागत येत मग ते कुटन ते. बघा असे सोडायचे बरं का लेकी बाळी. हो का कशी उकळी येते, खळखळ खळखळ अशी उकळी आली का सोडून द्यायची. पण आता आपल्याला एक दिवस बाजरीच्या पिठाचाच खळगुट करायचा, हिरवी मिरची आणि तेल घालून लय भारी लागतो. असं चाटून पुसून खाऊत असा खळगुट करू एक दिवस भारी. तशीच आता ही आमटी झाली मोदकची. कसा वास येतो रे नीलू?
लय भारी येतोय राव.
वासनच दंग झाला असतो.
खरंच राव बाई, लय भारी भाजी केली बरं का ताई.
हा.
तुला कोणी शिकली?
मी मपली शिकले.
लय भारी पण येते तू भाज्या.
अरे सगळे येतात मला भाज्या, पण मला कटाळा येतो करायचा, म्हणून मी करीत नाही भाज्या एवढ्या.
मला शिकून ठेव ना मग सगळे.
मग हे काय आता तुला सांगू सांगू देते, आता करीत जा अशा भाज्या.
बरं बरं, तो लेकी बाळांना पण सांग.
लेकी नो, आता माझ्या लेकीला पण माया बघून असे शिकून ठेवते त्यांना, अशाच भाज्या करीत जा म्हणून. आता आपली भाजी रेडी झाली. लय आटारली ना तर बेसनावणी होईल, अशी पातळच राहून दिली तर लय जोरात लागते आणखीन खायला. आता आपली खाली उतरून घ्यायची भाजी. लेकी बाळी हो, अशीच मोदकची आमटी खा आणि बाजरीचा खळगुट खायला आजीला विसरू नका. लय भारी आहे बाजरीचा पिठाचा खळगुट, चाटून पुसून खाऊ आपण सगळेजण एक दिवस.